नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इंजिनिअरिंगचे प्रवेश लांबल्याने विद्यार्थ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. पालक आणि विद्यार्थी काढू लागले कॉलेजच्या चकरा. राज्यातील विविध इंजिनिअरिंग कॉलेजमधील प्रवेशाच्या प्रक्रियेबद्दल अद्याप कोणतीही निश्चित घोषणा न झाल्याने विद्यार्थी आणि पालकांमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. दरम्यान सी ई टी सेलने जाहीर केलेल्या संभाव्य तारखेनुसार राज्यात दहा जुलैपासून इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेला प्रारंभ होणार आहे. राज्यातील बारावी परीक्षेचा निकाल मे महिन्यात जाहीर झाला. त्यानंतर जुलैमध्ये जे डबल ई तसेच सी ई टीचेही निकाल लावण्यात आले. इंजिनिअरिंग कॉलेजमधील प्रथम वर्षाचे प्रवेश करण्यासाठी सी ई टी सेलच्या वतीने प्रवेश प्रक्रिया लांबविली जाणे. यंदा ही प्रवेश प्रक्रिया अर्ज भरण्यास केव्हा सुरुवात होईल याबाबतची कोणतीही घोषणा सी ई टी सेलच्या वतीने करण्यात आलेली नाही. नागपुरातील काही अभिमत विद्यापीठांनी स्वतंत्रपणे प्रवेशांना प्रारंभ केलेला आहे. मात्र सी ई टी सेलच्या प्रक्रियेतून प्रवेश घेणाऱ्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रक्रिया अजूनही सुरू झालेली नाही. त्यामुळे इंजिनिअरिंग शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी आणि पालकांमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. या प्रवेशाला होत असलेल्या विलंबामुळे विद्यार्थ्यांचे प्रथम वर्ष प्रवेश आणि पुढील सत्र लांबणीवर पडण्यामुळे शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान राज्याच्या सी ई टी सेलने जाहीर केल्यानुसार येत्या दहा तारखेपासून प्रवेश प्रक्रियेला राज्यामध्ये सर्वत्र प्रारंभ होण्याची शक्यता आहे. मात्र प्रवेश प्रक्रियेचे विस्तृत वेळापत्रक अद्याप जाहीर करण्यात आलेले नाही. यामुळे इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत पालकांची वाढली आहे धाकधूक. येत्या बुधवारपासून म्हणजेच दहा जुलै दोन हजार चोवीसपासून इंजिनिअरिंग प्रवेशाला सुरुवात होणार आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.